नमस्कार. सगळीकडे गणपती उत्सव जोरात सुरू आहे. बाप्पा आले की घरात कसं नवचैतन्य येतं. घरोघरी गणपती बसतात. काहींकडे 5 दिवसांचा तर काहींकडे 7 दिवसांचा तर काहींकडे 10 दिवसांचा गणपती असतो. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने गणपतीला निरोप देखील देत असतो. पुन्हा पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत आपण बाप्पांना निरोप देत असतो. हा निरोप देताना विधिवत गणपतीची विसर्जन पूजा कशी करावी याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गणपती विसर्जन हे अनंत चतुर्दशीला केले जाते.
यंदाही अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबर शनिवार रोजी आलेली आहे.
या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्यप्राप्ती होते, घरात सुख शांती येते असे मानले जाते. आता ही विसर्जन पूजा कशी करायची हे समजून घेऊ. रोज 10 दिवस जशी आपण गणपतीची पूजा केलेली असते तशी षोडशोपचारे पूजा करून घ्यायची आहे. यानंतर गणपती विसर्जन करण्यासाठी शक्यतो दुपारनंतर म्हणजे 4 नंतर ही पूजा करायची आहे. विसर्जन पूजा पूर्व दिशेला मांडायची आहे. आसनावर बसून गणपतीची उत्तर पूजा करायची आहे. यासाठी प्रथम आचमन करायचे आहे. आचमन करताना डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम केशवाय नमः असे म्हणत ते पाणी प्राशन करायचे आहे. असे 3 वेळा करत ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणायचे आहे. चौथ्या वेळेस पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः म्हणून ते पाणी तामणात सोडायचे आहे. आचमन झाल्यानंतर गणपती आले तेव्हा आपण केलेला संकल्प आज सोडायचा आहे. त्यासाठी उजव्या हातावर अक्षता आणि फूल घेऊन त्यावर पाणी सोडायचे आहे, म्हणजे आपण संकल्प सोडला असे होते. यानंतर एक फूल घेऊन पाण्यात बुडवून गणपतीवर पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर पंचामृतामध्ये फूल बुडवून पंचामृत गणपतीच्या मूर्तीवर शिंपडायचे आहे आणि परत पाण्याने गणपतीला स्नान घालायचे आहे. यानंतर मूर्तीला हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन लावून घ्यायचे आहे आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. नंतर लाल फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर मोदकाचा किंवा मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यानंतर सर्वांनी गणपतीची आरती करायची आहे. यानंतर गणपतीची उत्तर पूजा झाल्यानंतर एका कापडामध्ये दुर्वा, सुपारी, मोदक किंवा मिठाई तर काहींकडे चुरमुरे, बत्ताशे, लाह्या अशा वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्ती शेजारी ठेवायच्या आहेत. म्हणजे आपण गणपतीला निरोप देताना शिदोरी दिली असं मानलं जातं. यानंतर गणपती काळात आपल्याकडून अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल क्षमायाचना करावी. गणपतीची मूर्ती, पूजा साहित्य, निर्माल्य यांचंही विसर्जन करावे. यावेळेस हातामध्ये अक्षदा घेऊन गणपती विसर्जनाचा संस्कृत मंत्र म्हणावा. तो येत नसेल तर मनामध्ये ओम गणगणपते नमः असा जप करावा आणि यानंतर मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात. म्हणजे प्राणप्रतिष्ठेच्या वेळी मूर्तीमध्ये आलेले दैवत्व विसर्जित होते. यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडीशी हलवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात, नदीत किंवा कॉर्पोरेशनकडून व्यवस्था केलेल्या पाण्याच्या हौदात विसर्जित करावी. विसर्जनाच्या ठिकाणीसुद्धा परत एकदा गणपतीची आरती करावी.
विसर्जन करतेवेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करावा. तुम्ही गणपती विसर्जन घरीही करू शकता. एका मोठ्या बादलीत किंवा पसरट टोपल्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यावे, त्यात थोडे फुले वाहावीत, फुले टाकावीत. त्यानंतर हळद कुंकू वाहून आपण या ठिकाणी गणपतीची मूर्ती 3 वेळा पाण्यात बुडवून आपण अशा प्रकारे गणपतीचे विसर्जन घरच्या घरी करू शकतो. हे पाणी आपण झाडांना वापरू शकतो. गणपती काळात तयार झालेले जे निर्माल्य असते, जमा झालेले जे निर्माल्य असते ते तुम्ही त्याचा पुनर्वापर करू शकता किंवा आपल्या घरातील कुंड्यांमध्ये खत म्हणूनही वापर करू शकता. अशा प्रकारे साधी सोपी पण विधिवत अशी गणपतीची उत्तरपूजा करून गणपतीचे विसर्जन करावे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत निरोप द्यावा. मंडळी, हा गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद.